सर्वसामान्य जनतेचा सहवास हीच शिवाजीराव कर्डिलेंची ऊर्जा आणि प्रेरणा होती. त्यांच्या अकाली निधनानं जिल्ह्याच्या राजकारणात कधीही न भरून येणारी पोकळी निर्माण झाली आहे. अक्षय कर्डिले यांच्या मागे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सहानुभूती असून जिल्ह्यातील सर्व नेत्यांनी शिवाजीरावांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अक्षय कर्डिले यांच्या मागे ताकद उभी करावी असं आवाहन पाथर्डीचे आमदार मोनिका राजळे यांनी केलंय. लोकनेते आप्पासाहेब राजळे मंगल कार्यालयात स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शेवगाव पाथर्डी तालुक्यातील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, मृत्युंजय गर्जे, ज्येष्ठ नेते काशीनाथ लवांडे, अशोक गर्जे, अशोक चोरमले, माजी सभापती संभाजी पालवे, बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट सुभाष बर्डे, तालुका संघाचे सभापती संदीप पठाडे, पुरुषोत्तम आठरे, कारभारी गवळी, अजय रक्ताटे, उद्धव वाघ, राहुल राजळे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी भावना व्यक्त करताना विविध पक्षाचे कार्यकर्ते म्हणाले, कर्डिले हा सर्वसामान्यांचा आक्रमक आवाज होता. व्यक्ती म्हणून त्यांची ओळख जेवढी होती तेवढीच ओळख सर्वसामान्यांचा आवाज अशी सुद्धा होती. कोणत्याही पक्षाचा जिल्ह्यातील नेता असेल पण त्याला शिवाजीरावांच्या मार्गदर्शनाची गरज भासत असे. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष शिवाजीराव कर्डिलेंचे आशीर्वाद असल्याशिवाय राजकारणात यशस्वी होता येणार नाही अशी सर्वच प्रमुख नेत्यांची धारणा होती. राज्याच्या राजकारणातही त्यांनी अनेक मित्रपरिवार जोडून कार्यपद्धतीची आगळीवेगळी ओळख दिली. जिल्ह्यात प्रशासनावर सर्वाधिक वचक असलेला नेता म्हणूनही त्यांचा शेवटपर्यंत दबदबा राहिला. प्रश्नांची सोडवणूक कशी करायची याची कसब हेच त्यांच्या यशाचं गमक राहिलं. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह असं त्यांच्याविषयी कौतुकानं बोललं जायचं. कोणत्याही पदावर पोहोचले तरी ग्रामीण भागाशी असलेली त्यांची नाळ कधीही तुटली नाही. ग्रामीण धर्तीचे राहणीमान, वागणे, बोलणे आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून जाण्यामुळे त्यांच्याविषयी वेगळा आदरभाव ग्रामीण भागातून वाढत राहिला असं मत अनेकांनी व्यक्त केलं. यावेळी बोलताना आमदार राजळे म्हणाल्या की विधानसभेच्या सभागृहात बसून चर्चा ऐकण्यापेक्षा लॉबीमध्ये बसून तेथे उपस्थित सर्वांशी हास्यविनोद करत राज्यातील विविध भागाचा अंदाज आणि आढावा घेत याबाबत सार्वत्रिक चर्चा करण्यात त्यांना रस वाटत असे. एक नेतृत्व घडायला एक पिढी खपते, त्यानंतर परिपक्व नेता बनतो. कर्डिले यांच्या अचानक जाण्यानं जिल्ह्याची मोठी हानी झाल्याचं त्यांनी म्हटलंय.
आहे की अक्षय हा छोटा भाऊ आहे. शेवटी परिवारामध्ये साहेबांच्या चारही कन्या मोठ्या आहेत, अक्षय छोटा आहे. एक अनुभव त्याला येणं आहे. शेवटी युवकांचं नेतृत्व म्हणून तो आता पुढे येतोय. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तोही तयार होतोय. परंतु साहेब अचानक जातील आणि सगळी जबाबदारी परिवाराची आणि समाजाची, राजकीय मतदारसंघाची जबाबदारी अक्षयवर येईल असे तुम्हाला आम्हाला कधीच वाटलं नव्हतं. आणि मला खात्री आहे की शेवटी काळ आणि वेळ हा त्यावर उपाय असतो. हळूहळू अक्षय पण तयार होईल. जिल्हाभरातील सर्वच नेते मंडळी कर्डिले परिवाराच्या पाठीमागे शेवटी आपण जातो, सुखदुःखात सहभागी होतो, परंतु परिवार हा त्याला चालवायचा असतो. एक मोठी जबाबदारी अक्षयवर आहे. मला खात्री आहे की आपले 39 गावच नाही, तुम्ही आम्ही सर्व मिळून या ठिकाणी संपूर्ण जिल्हाभरातील नेते मंडळी, भारतीय जनता पार्टी, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा या परिवाराच्या पाठीमागे आहेत, असतील आणि भविष्यात सुद्धा आपण सर्व पूर्ण ताकदीने या तालुक्याच्या, या जिल्ह्याच्या विकासामध्ये कर्डिले परिवाराबरोबर राहून. शेवटी दुःख खूप मोठं आहे, ताजं आहे, त्याला वेळ जाऊ द्यावा लागणार आहे. आणि हळूहळू ती उणीव भरून जरी मिळाली, परंतु एक कायम अक्षयच्या पाठीमागे राहणं ही तुमची आमची सर्वांची जबाबदारी. मला खात्री आहे की तुम्ही सर्वजण या परिवाराला साथ द्या. त्याच्या सुखदुःखात जसं मागे कर्डिले साहेबांबरोबर होतो तसं आपण या परिवाराला राहूया. मला तर हीच खरी श्रद्धांजली कर्डिले साहेबांना असणार आहे. मी आमच्या राजळे परिवाराच्या वतीने, सर्वपक्षीय नेते मंडळींच्या वतीने आणि शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या वतीने आदरणीय साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करते. आपण सर्वजण आलात, सर्वांचा मनापासून आभार मानते. धन्यवाद.
या कार्यक्रमाप्रसंगी सूत्रसंचालन राजीव सुरवसे यांनी केला. येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.